निराधार योजनेमध्ये विधवा पेन्शन योजना, दीव्यांग पेन्शन योजना, ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना म्हणजेच की वृद्धापकाळ पेन्शन योजना, निवृत्तीवेतन पेन्शन योजना जे असते, त्याचबरोबर निराधार जे निराश्रित पेन्शन योजना आहे, यांच्या सर्वांसाठी आता मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी आता नवीन 4 GR आलेले आहेत. जे पेन्शन योजना आहे त्याचे जे पैसे आहेत ते मंजूर झालेले आहेत आणि खूप मोठी खुशखबर आलेली आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला तो GR दाखवून देतो आणि नंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू आणि GR बघून घेऊया. तर मित्रांनो, हाच तो GR आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे. तसे तर 4 GR आलेले आहेत वेगवेगळे, जे पेन्शन योजनेमध्ये, जे निराधार पेन्शन योजनेमध्ये बसतात सर्व, ज्यामध्ये विधवा आहेत, दीव्यांग आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याचबरोबर निराश्रित आहेत, अशा सर्व ज्या योजना आहेत त्यांचे वेगवेगळे GR निघत असतात आणि ते GR निघून त्यांचे जे पैसे असतात ते वाटपास सुरुवात होत असते. अजूनही पैसे आलेले नसतील कदाचित, परंतु GR आलेला आहे म्हणजेच तुमचे पैसेसुद्धा येणे सुरू लवकरच होणार आहे. याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, सर्वांचे वेगवेगळे टाकले आहेत. श्रावणबाळ योजना झाली, त्याचनंतर विधवा पेन्शन योजना, दीव्यांग पेन्शन योजना, वरिष्ठ नागरिक पेन्शन योजना यांचे लगभग 2 ते 3 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. त्यामध्ये काही जणांनी कमेंटसुद्धा केले आहेत की खोटे बोलू नका, पैसे अजून आले नाहीत, पण तुमचे पैसे मंजूर झाले आहेत आणि लवकरच तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे GR आला म्हणजे तुमचे पैसे नक्की येणार आहेत, यावर तुम्ही विश्वास ठेवा. आता हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल बनवला आहे की तुम्हाला खरं काय ते पटलं पाहिजे. हे बघा, या GRमध्ये काय लिहिलं ते आपण बघून घेऊया, थोडा झूम करूया आणि वाचून. तर पहा, यामध्ये काय लिहिलेलं आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जाती लाभार्थ्यांसाठी सन 2024-2025 या वार्षिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि दिनांक बघू शकता तुम्ही, 5 डिसेंबर 2024चा हा GR आलेला आहे. असेच 5 डिसेंबरचे जे GR आहेत हे 3 ते 4 GR आलेले आहेत. 4 GR ते सर्व निराधार योजनेसंबंधित आहेत, म्हणजे सर्व प्रकारचे जे निराश्रित आहेत, विधवा, दीव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जे GR आहेत ते सर्वांचे पैसे मंजूर झालेले आहेत आणि प्रत्येकाचे वेगवेगळे पैसे मंजूर झाले आहेत. म्हणजे आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. होऊ शकते 2 महिन्यापासून त्यांचे पैसे आलेले नसतील, पण आता 2 महिन्याचे जे पैसे आहेत ते त्यांना मिळून जातील. तर पुढे वाचूया. शासन निर्णय सन 2024-2025 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जाती लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये 475 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघा, 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 475 कोटीची तरतूद जे आहे निराधार अनुदान योजनेसाठी मंजूर करण्यात आलेली आहे. सदरहू योजनेसाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून रुपये 239,83,79,379 इतका निधी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जाती लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम 68,79,68,084 रुपये या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तर बघा, 68,79,68,084 रुपये आता तुमचे मंजूर झालेले आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे. म्हणजे आता तुमचे 2 महिन्याचे जे पैसे बाकी असतील ते आता तुम्हाला येण्यास सुरुवात होणार आहे या डिसेंबर महिन्यामध्ये किंवा मग जानेवारी महिन्यामध्ये. होऊ शकते या डिसेंबर महिन्यातच तुमचे पैसे येण्यास तुमच्या सुरुवात होणार आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला एक काम आणखीन करायचं आहे. ते कोणतं काम करायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदरहू योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून माहे नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अर्थसहाय्य वितरण अर्थसंकल्प वितरण बीम्स प्रणालीवर करण्यात येत आहे. परंतु या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्यांची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर बघा, आता तुमचं जे मानधन आहे, तुमचं जे पेन्शन आहे ते तुम्हाला आता बीम्स प्रणालीद्वारे मिळणार नाही आहे. नोव्हेंबरपर्यंत तुमचं जे मानधन आहे किंवा जे पेन्शन आहे ते तुम्हाला बीम्स प्रणालीनुसारच मिळणार, पहिले जसं मिळत होतं तसं. परंतु आता डिसेंबरनंतर म्हणजे जानेवारीपासून तुम्हाला आता DBT या पोर्टलद्वारेच तुमचं जे पेन्शन आहे ते मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे DBT आहे ते बँकेला ॲक्टिव्ह करायचं आहे, तुमचं आधार कार्ड बँकेशी जोडायचं आहे आणि बँक खातं या DBT पोर्टलला लिंक करायचं आहे. ते तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन करायचं आहे किंवा मग तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता कोणत्या जिल्ह्यांना किती रुपये मिळालेले आहेत. तर बघा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या सर्व जिल्ह्यांना मिळून 31,18,07,188 रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार या जिल्ह्यांकरिता 10,52,21,000 रुपये वितरित करण्यात आलेले आहे. तसेच पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर यांच्यासाठी सुद्धा 90,33,08,116.96 रुपये असा वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, पुणे विभागाकरिता नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदियाकरिता 18,32,17,300 रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच आता नागपूर विभागासाठी अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम याकरिता, या जिल्ह्यांकरिता 14,18,85,300 रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. अमरावती विभागामध्ये औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यांकरिता 13,61,38,000 रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. औरंगाबाद विभागासाठी 13,61,38,000 टोटल पूर्ण या जिल्ह्यांचे पैसे जे वितरित टोटल जे आहेत ते 68,71,68,084 रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता पूर्ण विवरण त्यांनी दिलेलं आहे आणि लवकरच तुमचे जे पैसे आहेत, जे पेन्शन आहे ते तुम्हाला तुमच्या खात्यावर येणार आहे. जानेवारीपासून DBT मार्फत तुमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येतील. आता डिसेंबरपर्यंत तुम्हाला बिम्स प्रणाली प्रमाणे तुमच्या खाते तुमच्या तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. अशाच प्रकारचे जे बाकीचे 4 जे GR आहेत ते सुद्धा आलेले आहेत. बाकी व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.